श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर इथं संध्याकाळी संध्याकाळचे साडेसात वाजले आहेत आणि आज आहे चौदा फेब्रुवारी. तर सहज यांचं काम पण झालं होतं, वर्क फ्रॉम होम होतं आणि माझी ट्युशन पण झाली होती. तर हे मला सहज म्हटले की बोल राखी, आज तुला चौदा फेब्रुवारीचं व्हॅलेंटाईन डेचं कुठलं गिफ्ट पाहिजे आहे? तर मी यांना म्हटले की मी कधीच तुमच्याकडनं कधीच कधी कुठलं गिफ्ट मागत नाही आणि घेतही नाही, कारण मला गिफ्ट घेणं हे आवडतही नाही आणि मी कधी त्यांच्याकडे हट्टही नाही करत, कारण की वर्षभर आपलं गिफ्ट हे तुम्ही मला घेतच असतात, वर्षभर आपली शॉपिंग हे सुरूच असते. तर माझ्यासाठी व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट म्हणजे आपला संसार हा सुखाचा सुरू आहे, हेच माझ्यासाठी मोठं गिफ्ट आहे असं मी त्यांना म्हटली. तर मनात एक विचार केला की हे मला गिफ्ट सांगतच आहेत, तर एक सहज विचार आला मनात. त्यांना म्हटलं आपल्या वर्षभराची झालेलं आहे आता आपलं वर्ष, वर्षातनं आम्ही चेकिंग दोघंजणी चेकअप करत असतो दोघांचं. तर त्यांना म्हटलं वर्षही आपलं झालेलं आहे आणि आज वेळही आहे, तर चला आपण चेकअप करून घेऊ आपलं वर्षातलं. तर आम्ही यांना म्हटलं माझं चेकअप करायचं आहे मला, तर मी vitamin B twelve, vitamin C, vitamin D three आपल्या ज्या बेसिक टेस्ट असतात तर ह्या सगळ्या टेस्ट मी वर्षातून एकदा करत असतो आम्ही दोघीजणी. यांना म्हटलं तुम्हाला नसेल करायची तर मला करून घेऊ द्या, तर चला आपण जाऊ. तर मी इथं मुली खाली खेळत होत्या, त्यांना सांगायला मी गेली की आम्ही लॅब लॅबला जात आहोत असं म्हणून. तर मग हे आणि मी आम्ही दोघंजणी लॅबला इथं आलो आणि मेट्रोपोलिस मध्येच आम्ही प्रत्येक वर्षाला लॅब त्या लॅबमध्येच आम्ही टेस्ट कल करत असतो आमच्या. तर आम्ही तिथं इन्क्वायरी करायला गेलो की सकाळी तुम्ही येणार का घरी ल टेस्ट करायला म्हणून. आम्ही त्यांना फक्त दहा मिनटाचं एक काम होतं ते विचारायला गेलो आणि जवळजवळ आमचंही वर्ष झालं होतं टेस्ट केल्यानंतर. प्रत्येक वर्षाला आम्ही दोघीजणी मिळून टेस्ट करत असतो. तर इथं आम्ही इन्क्वायरी करायला आलो आणि आमचं दोघांचं असं डिसाईड झालं की दोघंजणी मिळून म्हणजे कपल टेस्ट करून घेऊ, कारण की प्रत्येक वर्षाला आपण करत असतो. हे म्हटले की मला नाही करायची, तर मी म्हटली करून घ्या. तर मग आम्ही दोघांनी मिळून दहा हजार रुपये त्याचं पॅकेज होतं दोघांचं, तर दोघांनी मिळून आम्ही करून घेतल्या. आपल्या बेसिक टेस्ट करणं का इम्पॉर्टंट असतं ह्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे बघा. कारण की आपलं काय असतं ना, आपण लेडीज असो किंवा जेंट्स असो, महिला असो किंवा पुरुष असो, आपण आपल्या तब्येतीची थोडीशीही काळजी घेत नाही. प्रत्येक वर्षाला नाही जमत, पण दीड वर्षातनं दोन वर्षातनं आपण आपल्या टेस्ट करणं खूप इम्पॉर्टंट असतं, कारण की आपलं दुखत असतं, आपलं काहीतरी दुखत असतं. आता बघा, खूप दिवसापासून माझे पाय खूप दुखत आहेत. आता I know that की माझी तब्बेत थोडी जास्त वाढली आहे. ती तब्बेत वाढण्याची कारण म्हणजे फक्त डाएट हाच नसतो, आपण फक्त जास्त खातो पितो हेच नसतं रिझन. लेडीजला रिझन खूप असतात, नॅचरल रिझन आणि फिजिकल रिझन लेडीजला खूप असतात. तसेही मला काही रिझन आहेत, तर त्याच्यामुळे पण माझी तब्बेत थोडी वाढत आहे हे मला पण कळत होतं. पण माझे पाय एवढे का दुखत आहेत, माझे पाय पूर्ण दोघं पाय खूप दुखतात.
मला असं वाटायचं की वाट म्हणजे मला असं वाटतं की माझं दिवसभर रुटीन तर चांगलं आहे, म्हणजे मी दुपारी झोपतही नाही किंवा मग मी आरामही करत नाही. दिवसामध्ये मला फाईव्ह मिनिट्स पाच मिनटं पण मला असं सोफ्यावर बसायला भेटत नाही. मी अशी पाच मिनटंही टेका लावून बसणार नाही, कारण टी व्ही तर मी आमची टी व्ही बंदच आहे. आम्ही मुलींसाठी सहा महिन्यापासून म्हणजे एक वर्षापासून आम्ही टी आठ महिन्यापासून आम्ही टी व्ही बंदच केली आहे. तर बसून टी व्ही बघणं हा प्रश्नच नाही. आणि मोबाईल असं बघून ब म्हणजे बसून मोबाईल बघेल हे सुद्धा मला वेळ मिळत नाही. मग माझे पाय दुखतात तरी कशाला, माझा तर आराम अजिबात नाही आहे की झो दुपारी झोपून राहते म्हणून त्याच्यामुळे, पण तसंही नाही. तर मी रोज रडायची यांच्याजवळ, हे ऑफिसमधून आल्यानंतर माझे खूप पाय दुखत आहेत. तर मग आम्हाला मी यांना म्हटले की माझे एवढे पाय दुखत आहेत तर मला रिझन तरी कळेल, कारण मी आयुर्वेदिक औषध घेत असते तरीही माझे पाय म्हणजे बंद होत नाही, एवढे माझे पाय दुखतात, कंटिन्यू पूर्ण पाय दुखत असतात. तर मग यांना म्हटलं मला व्हेलेंटाईन डे गिफ्ट नको पाहिजे, कारण ऑलरेडी यांनी वीस एक दिवसापूर्वी मला जे बी एलचा स्पीकर मला पाहिजे होता, एक ब्लूटूथ स्पीकर. तर मी प्रत्येक वेळेस दीड दीड हजारचा एक पंधराशे पंधराशेचा स्पीकर घ्यायची आणि तो स्पीकर लवकर खराब होऊन जायचा. तर हे म्हटले तुला मी पंधरा वीस दिवस पहिलेच तुला मी देऊन देतो हे स्पीकर. त्यांनी मला ऑनलाईन मागवून दिला होता. तर त्यांनी मला जे बी एलचा स्पीकर ऑलरेडी घेऊन दिला होता. पण मी यांना म्हटली मला व्हेलेंटाईन डे गिफ्ट नको पाहिजे, पण मला हे टेस्ट करून द्या. हे म्हटलं चल जाऊन करून येऊ. तर आम्ही आता टेस्ट करून आलो. आणि आपण महिला पुरुष अजिबात आपण स्वतःची काळजी घेत नसतो. स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं खूप इम्पॉर्टंट असतं, कारण की आरोग्यम धन संपदा, हेल्थ is wealth. बघा आपण खूप पैसा कमवतो, खूप पैसा कमवतो, पैशामागे आपण कंटिन्यू धावत असतो, पण आपण स्वतःसाठी इथं आम्ही टेस्टची इन्क्वायरी करून आलो होतो आणि सकाळी ते येणार होते आमच्या टेस्ट घेण्यासाठी, ब्लड सॅम्पल घेण्यासाठी. तर आम्ही इथं सोसायटीमध्ये एंट्री केली होती, कारण मुलीही घरी एकट्या होत्या दोघीजणी. तर आपण आपल्या स्वतःची काळजी घेणं का इम्पॉर्टंट असतं? आपण खूप पैसा कमवत असतो, पण आपण अजिबात स्वतःची काळजी घेत नाही. आणि स्वतःची काळजी घेणं हे आपण जेवढा पैसा कमवतो तेवढंच आपण आपल्या तब्येतीची काळजी घेणं पण इम्पॉर्टंट असतो. आपल्याला लेडीजला किंवा जेंट्सला कोणालाही खूप कधीकधी चक्कर येत असतात, कधीकधी जेवण करण्याची इच्छा होत नाही, तर कधीकधी खूप जास्त जेवण करायची इच्छा होते. आपण कधी वॉकिंग करत नाही, एक्सरसाइज करत नाही, फक्त कंटिन्यू आपल्या कामाचं रुटीन रुटीन आणि कामाचं रुटीन असतं. म्हणून असं न करता प्रत्येकाने आपली काळजी घेतली पाहिजे. आणि महिलांनी तर खूप स्वतःची काळजी घेणं इम्पॉर्टंट आहे, कारण बघा आपण कोरोनानंतर एकच गोष्ट शिकलेलो आहोत, देवाने आपल्याला इतकी सुंदर देणगी दिलेली आहे आपल्या शरीराची, एकमेक पार्ट एवढा सुंदर दिलेला आहे आणि तो आपल्याला फुकट दिलेला आहे, तरीसुद्धा आपल्याला त्याची काळजी म्हणजे अजिबात आपण काळजी घेत नाही. जर आपण एक पार्ट विकत घ्यायला गेलो तर त्याची आपल्याला केवढी किंमत मोजावी लागते.
हे आपण विचारसुद्धा करू शकत नाही. आणि जेव्हा आपले ते एवढे सुंदर शरीरातले बॉडी पार्ट खराब होतात तेव्हा आपल्याला त्याची काळजी म्हणजे तेव्हा आपल्याला त्याची किंमत मिळत असते, आपल्याला त्याची किंमत कळत असते त्यावेळेस. म्हणून जोपर्यंत आपण चांगले आहोत तोपर्यंत मला पण आता तेच वाटतं आहे, कारण की एक दीड महिन्यापासून मी माझ्या स्वतःच्या तब्येतीची काळजी घेणंसुद्धा खूप सोडून दिलं होतं. कंटिन्यू कामाचं रुटीन रुटीन रुटीन. म्हणून आता मीही असंच ठरवलं आहे की सकाळी नाही वेळ मिळत मला, पण संध्याकाळी थोडासा तरी स्वयंपाक करण्याच्या अगोदर रात्री एक हजार स्टेप्स का असेना, हजार पावलं चालली पाहिजे स्वतःने. आणि त्यानंतर आल्यानंतर परत स्वयंपाकाचं रुटीन सुरू करायचं संध्याकाळचं. पण एक हजार स्टेप जरी असल्या तरी ते चालून यायचं असं मी सुद्धा ठरवलं आहे. एक्सरसाइज करायला सकाळी वेळ मिळत नाही, पण फक्त वॉकिंग जरी केलं तरीही खूप इम्पॉर्टंट असतं. आणि सकाळी ते येणार होते आमची टेस्ट करण्यासाठी, तर आम्ही त्यांना मुद्दामून सकाळी लेट बोलवलं होतं, कारण की रविवार असल्यामुळे सॅटर्डे संडेच थोडंसं लेट झोपायला भेटतं, नाहीतर साडेपाच वाजेला सकाळी उठावं लागतं. त्यांना म्हटलं सकाळी थोडं आठ साडेआठला लेट या. आणि त्याच्या अगोदर त्यांनी आम्हाला काहीच खायला प्यायला सांगितलं नव्हतं, फक्त पाणी चालेल असं म्हणून. तर बघा, आपण आपल्या आरोग्याची जर काळजी घेतली, जर घ घरातली स्त्री ही भक्कम असेल, घरातली स्त्री ही स्त्रीची म्हणजे आरोग्य हे चांगलं असेल तर पूर्ण घर हेल्दी असतं. घरातली स्त्री जर हेल्दी राहिली आणि तिने जर सगळ्यांसाठी, माझ्या हाताला ही जी जखम आहे ही जखम तुम्ही प्लीज इग्नोर करा, कारण मला तिथं चटका लागलेला आहे. तर असो, आपण मेन मत मुद्द्यावर येऊ. तर घरातली स्त्री जर हेल्दी असेल, घरातली स्त्री जर कधी म्हणजे तिचं आरोग्य चांगलं असेल तर सगळ्या लोकांचं आरोग्य चांगलं असतं. कारण बघा, फक्त व्हायरल इन्फेक्शन जरी घरातल्या स्त्रीला झालं तरीसुद्धा तिने जर दोन दिवस ती झोपून राहिली, एक दिवस ती झोपून राहिली तरीसुद्धा पूर्ण घराचा हा अस्ता पूर्ण घर हे अस्ताव्यस्त होऊन जातं. घरातल्या लोकांनासुद्धा काहीच खाय प्यायला भेटत नाही, वेळेवर टायमे टायमावर काहीच भेटत नाही खायला. म्हणून घरातली स्त्री जर हेल्दी राहिली तर संपूर्ण कुटुंब हेल्दी असतं. तिच्यावरच तीच घराचा मेन मेन मूलभूत पाया आहे, तीच घराचा एक पाया आहे की जेणेकरून ती करेल, ती उभी राहील तर सगळं घर उभं राहील. म्हणून आपण आपल्या का आरोग्याची काळजी घेणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण की बघा, जो शेअर मार्केट मध्ये जो राकेश झुनझुनवाला होता, तुम्हाला माहिती असेल त्यांचं नाव किंवा त्यांच्याविषयी तुम्हाला हिस्ट्री माहिती असेल. एवढे पैसेवाले होते ते, एवढे खूप पैसेवाले होते, त्यांच्याकडे खूप पैसा होता. पण आता ते आले आहेत सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि त्यांनी एंट्री केली आहे गेटवर. तर एवढा पैसा होता त्यांच्याकडे. तर ज्या वेळेस ते लास्ट स्टेजला होते, ज्या वेळेस त्यांची मरणाची वेळ आली, त्यावेळेस ते एकच शब्द बोलून गेले. हे तुम्हाला माहिती आहे का नाही माहीत ना माहिती नाही, पण ते एकच शब्द बोलून गेले की माझ्याकडे संपत्ती खूप होती, माझ्याकडे खूप प्रॉपर्टी होती, पण मी माझ्या तब्येतीची अजिबात काळजी घेतली नाही. जर मी कमी पैसा कमवला असता आणि माझ्या तब्येतीची काळजी घेतली असती तर आज माझं आरोग्य हे चांगलं राहिलं असतं. बघा, ते सुद्धा ते राकेश झुनझुनवाला हे सुद्धा असं बोलून गेले. आणि ते कोण होते तर जे शेअर मार्केट शेअर मार्केटचा बादशाह, त्यांना शेअर मार्केटचा बादशाह असं म्हटलं जातं. आणि शेअर मार्केटमध्ये जर त्यांनी जर शेअर घेतले तर ते शेअर लोकं पण घ्यायचे असं त्या शेअर मार्केटमध्ये होतं. म्हणून त्यांना शेअर मार्केटचा बादशाह असं म्हटलं जातं. तर ते सुद्धा असं एक वाक्य बोलून गेले आणि त्यांच्यापुढे तर आपण कोणीच नाही आहोत, कारण की आपणही तसंच पैसाच, फक्त पैसा कमवायचा आहे, पैसा कमवायचा आहे याच्या मागेच लागून जातो. आणि मला सध्या खूप म्हणजे माझं माझं कसं होतं ना की मी अगोदर दोन बायांचं काम म्हणजे दोन लेडीजचं काम एकटी करून ठेवून द्यायची. पण लेडीजचं कसं असतं ना, तिला फक्त शारीरिक किंवा फिजिकल प्रॉब्लेम, मानसिक प्रॉब्लेम नसतो, तिला सगळे टेन्शन, सगळा स्ट्रेस किंवा मग मुलांचं करणं. आणि बघा, ज्याच्या घरी लहान मुलं आहेत, ज्यांना लहान मुलं आहेत त्या आईची तर खूप जास्त तारेवरची कसरत असते. कारण की आजकालची मुलं आहेत ना, खूप जास्त ओव्हर ॲक्टिव्ह झालेली आहेत आणि त्यांना सांभाळणं म्हणजे खूप कठीण झालेलं आहे आजकालच्या मुलांना. कारण आपल्या ज्या पहिले आई होत्या त्या आयांनी मुलांना असं सांभाळलं आहे, म्हणजे ते म्हणतात की आमचे तीन तीन चार चार मुलं कुठे वाढले आम्हाला कळलं पण नाही. पण आजकालची छोटी छोटी मुलं जी आहेत त्यांना सांभाळणं आईसाठी खूप मोठं टास्क झालं आहे आणि ती खूप तारेवरची कसरत करत असते. त्याच्यामुळे ती स्वतःसाठी वेळ अजिबात काढत नाही. आणि बघा, आजकालचं जेवणही एवढं असं हे झालेलं आहे ना, म्हणजे काही मजाच नाही आजकालच्या भाजीपाला, फ्रूट्स हे खाण्यामध्ये काही मजाच नाही आहे. आता उन्हाळा आला तितक्यात कलिंगडांना इंजेक्शन देणं सुरू झालेलं आहे. कलिंगडचा कलर चेंज होण्यासाठी, रेड होण्यासाठी प्रत्येक फ्रूट्समध्ये इंजेक्शन दिलं जातं. प्रत्येक भाजीपाल्यामध्ये काही ना काही म्हणजे त्याच्यामध्ये औषध मारलं जातं. आज कुठलं खा खाणं खावं, कुठलं जेवण करावं, दूध आपल्याला चांगलं मिळेल का नाही याचीसुद्धा शाश्वती राहिलेली नाही आहे. आपल्या जेवणामधनं पण सुद्धा आपण चांगलं काही खाऊ शकत नाही आहे. आता माझ्या आपल्या ज्या वयाच्या आई आहेत, आपल्या ज्या सासू आहेत, त्यांचं जे एज आहे त्यांचं एज अजूनही ते एवढे चांगले कामं करू शकतात. आता माझी आई आहे, माझ्या आईचं एज फिफ्टी एट आहे, पण अजूनही ते एवढे चांगले कामं करू शकतात ना. पण आपण एवढ्या कमी एजमध्ये एवढं थकलेलं असं वाटतं ना आपल्याला, एवढी एनर्जी डाऊन झालेली असते. तर हे कशामुळे होतं आहे? कारण की कोरोना आल्यापासून आपण बघतोय, कोरोना आल्यापासून प्रत्येकाची एनर्जी खूप डाऊन झालेली आहे. आणि तरीसुद्धा मी भरपूर म्हणजे जरी दुखत असेल पण भरपूर गोष्टी मी फेकण्याचा किंवा मागे टाकण्याचा प्रयत्न करत असते. आणि तरीसुद्धा स्वतःला स्ट्रॉंग म्हणून घेत असतो आपण, किंवा मीही तसंच करते की नाही नाही, मला माझ्या फॅमिलीसाठी, मला माझ्या परिवारासाठी उभं राहावंच लागेल. पण सध्या माझे खूप पाय दुखत होते आणि माझं वेटही वाढत आहे. वेट वाढण्यामागे माझं कारण थोडं रिझन दुसरं असल्यामुळे किंवा आपलं खाणंपिणंसुद्धा जास्त नसतं. तसं बघायला गेलं तर माझ्या घरी डीप फ्राय पण होत नाही किंवा आम्हाला गोडही जास्त आवडत नाही. पण डॉक्टरांनीही सांगितलं की तुमचं रिझन हे नॅचरल म्हणजे दुसरं फिजिकल प्रॉब्लेम असल्यामुळे ते वेट वाढतं आहे. पण मीही आता त्याच्यावर काहीतरी वर्क करण्याचा प्रयत्न चालू केला आहे आणि यां यांनीही यांच्या टेस्ट करून घेतल्या. माझ्यापेक्षा हे खूप जास्त हेल्थ कॉन्शियस आहेत, अति हेल्थ कॉन्शियस आहेत. यांचं अर्धा तास, पाऊण तास यांचं जिमला जाणं, डेली वॉकिंग करणं, अर्धा पाऊण तास ऑफिसला जाण्याच्या अगोदर वॉकिंग करणं, माझ्यापेक्षा हे खूप जास्त हेल्थ कॉन्शियस आहे ते. यांचं जेवण पण इतकं डाएट एवढा सुंदर छान असतो. यांना डीप फ्रायही आवडत नाही, जास्त गोडही आवडत नाही. पण तरीसुद्धा बघा.
कुठली गोष्ट कशी सांगून येईल आपल्याला सांगता येत नाही. आपण जरी भरपूर म्हणू, महिला किंवा पुरुष, आपण भरपूर म्हणतो की नाही नाही मला काहीच होणार नाही, मी हेल्थ कॉन्शियस आहे, पण असं म्हणायचंच नाही. कारण की आपण जरी हेल्थ कॉन्शियस असलो पण आपला जेनेटिक प्रॉब्लेम काहीतरी असू शकतो. कुठला तरी आपला जेनेटिक प्रॉब्लेम असतो की तो आपल्यावर येऊन जातो. त्याच्यामुळे आपण पहिल्यापासूनच आता बघा, पहिल्याच्या लेडीजांचा जेव्हा मोनोपॉज सुरू व्हायचा, मोनोपॉज सुरू व्हायच्या अगोदरपासून किंवा नंतर त्यांना त्रास सुरू व्हायचा. परंतु आता आपण थर्टी किंवा थर्टी थ्री जरी क्रॉस केलं ना तरीसुद्धा आपल्याला लेडीजला त्रास व्हायला सुरू होऊन जातो. कुठलाही एक त्रास, काही एक दोन त्रास व्हायला सुरू होऊन जातात. आणि जेंट्सचंही तसंच आहे. जेंट्सनी पण जर फो फॉर्टी म्हणजे फोर्टी क्लास क्रॉस केलं, चाळीसही क्रॉस केली तर त्यांनाही काही ना काही कुठले ना कुठले त्रास सुरू होऊन जातात. मग ते कोलेस्ट्रॉल असो, डायबिटीस असो, जेनेटिक प्रॉब्लेम असेल डाय डायबिटीजचा तो असो किंवा मग सोडियम असो, काहीही कुठलाही vitamin B twelve, B three काहीही असेल तर तो त्रास व्हायला सुरू होऊन जातो. तर त्याच्यामुळे मग प्रत्येक वर्षाला आम्ही दोघीजणी टेस्ट करून घेतो आणि त्याच्यासोबतच आम्ही त्रिशालासुद्धा, त्रिशाची तब्बेत पण खूप वीक आहे, जेवण वगैरे चांगलं आहे तिचं, सगळ्या ॲक्टिव्हिटी वगैरे चांगल्या आहेत, पण तब्बेत खूप वीक आहे. पण तो आमचा जेनेटिक प्रॉब्लेम आहे. माझे सासरे, नंतर माझा पुतण्या, त्याच्यानंतर तिचे पप्पा, ती तो तिचा जेनेटिक प्रॉब्लेम आहे. जेवण वगैरे तिचं डाएट वगैरे छान आहे, पण तिची तब्बेत म्हणजे वेट पण वेट पण गेन होतं तिचं, पण तिची तब्बेत अशी दिसत नाही, अंगाला लागत नाही खाल्लेलं. त्याच्यामुळे मग आम्ही पण तिच्या हेल्थची पण तेवढीच काळ केअर घेत असतो. डॉक्टरांकडे घेऊन जातो, पण डॉक्टरांकडे घेऊन जाऊन पण तरी काय कर करणार, कारण डॉक्टर पण देतील तर फक्त मेडिसिन देतील. त्याच्यामुळे मुलांनासुद्धा आत्तापासून लहान मुलांमध्ये पण एनर्जी खूप कमी झालेली, खूप कमी झाली. आपण जे सहन करायचो पहिले, बघा पहिले आपण माती माती खेळायचो, तोंडामध्ये लहान असताना माती टाकून खाऊन घ्यायचो. आजकालचे मुलं माती माती खेळत तर नाहीच नाही, पण त्यांच्यामध्ये एवढी एनर्जीसुद्धा नाही. खूप लवकर त्यांना व्हायरल होतं, खूप लवकर त्यांची एनर्जी डाऊन होते. त्याच्यामुळे लहान मुलांनासुद्धा आपण आपण आपल्यासोबतच त्यांचाही डाएट हा आपण चांगला ठेवला पाहिजे. आणि मीही बऱ्याचदा खूप असा प्रयत्न करत असते की घरच्यांचा सगळ्यांचा डाएट चांगला राहिला पाहिजे. बघा, तब्बेत वीक आहे हे बघून ती म्हणजे ती व्यक्ती ॲक्टिव्ह नाही आहे किंवा तिचा डाएट चांगला नाही आहे तर असं नाही म्हणायचं. पण तब्बेत वीक आहे पण ॲक्टिव्ह आहे, खूप ओव्हर ॲक्टिव्ह आहे, डाएट पण चांगला आहे, तर वीक वीक असणं हा एक तिचा जेनेटिक प्रॉब्लेम असेल, त्यावेळेस आपण कुठलीच शंका घ्यायची नाही. तर घरातल्या आजकाल असं झालेलं आहे की अटॅकचं प्रमाण पण खूप वाढलेलं आहे आणि एवढं म्हणजे ॲक्सिडंट असो, अटॅक असो, खूप जास्त प्रमाण वाढलेलं आहे. बघा, देवाने आपल्याला एवढं सुंदर आयुष्य दिलेलं आहे, एवढं सुंदर आपल्याला देवा देवाने आपल्याला आपल्या बॉडीचे शरीराचे पार्ट दिलेले आहेत, तर त्याचं एकही पार्ट आपला खराब झाला, एकही बॉडी पार्ट आपला खराब झाला तेव्हा आपल्याला त्याची किंमत कळत असते की अरे मी हे काय करून चुकलो. कारण आत्तापर्यंत माझ्या शरीराची किंमत मला कळली नव्हती आणि माझंही तसंच झालेलं आहे. कारण माझे पाय एवढे पाय दुखत आहेत, तर मी आता थोडे सूर्यनमस्कार करायला सुरू केलेला आहे किंवा पायांचा जो योगा असतो तो योगा पण मी करायला सुरू केला आहे. स्वतःसाठी मी स्वतःसाठी आता वेळ काढते, काहीही असो, पण स्वतःसाठी थोडा तरी मी आता वेळ काढण्याचा प्रयत्न करते. याच्या अगोदरही मी वेळ काढत होती, पण मला एक दीड महिन्यापासून मला नाही जमत होतं, वेळ अजिबात नाही मिळत, म्हणजे स्वतःसाठी पंधरा मिनटंही वेळ मिळत नाही. आता मी म्हणत नाही की वेळ मिळत नाही, मी खूप वेळ काढण्याचा प्रयत्न करते, पण मला वेळ हा मिळतच नाही. पण मी आता संध्याकाळी स्वयंपाक थोडा लेट करते, असू दे लेट जेवण पोटामध्ये जातं आहे, पण मला माझ्या स्वतःसाठी पण टाईम काढणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे. तर मी संध्याकाळी थोडा हजार स्टेप्स का असेना पण चालून येते. तर अशाच पद्धतीने महिलांनी आणि पुरुषांनीसुद्धा स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे, कारण की पहिले जसे बॉडी पार्ट होते तसे आता राहिलेले नाही, तसे आता तब्येती राहिलेल्या नाही. तर आम्हाला हे सकाळी आमचं हे सॅम्पल घेऊन गेले, त्यानंतर दुपारी आम्हाला जेवण करून मी इथं मटर पनीरची भाजी केली. तर जेवण करून आम्हाला परत दोन तासांनी सॅम्पल द्यायला जायचे होते. तर आम्ही साडेबारा वाजता सॅम्पल जेवण केलं आणि अडीच वाजेला आम्हाला परत दुपारचं जे पी पी असतं ते सॅम्पल आम्हाला रिटर्न द्यायला जायचं होतं त्यांना. आणि ते सॅम्पल देऊन आल्यानंतर संध्याकाळी आठ वाजेला रिपोर्ट येणार होते. तर आठ वाजेला रिपोर्ट देऊन आल्यानंतर मग आम्ही असं डिसाईड केलं की आज लगेच डॉक्टरांना जाऊन दाखवून यायचं. तर आम्ही डॉक्टरांना जाऊन दाखवून आलो आणि तिकडनं डॉक्टरांकडनं आल्यानंतर आम्हाला असं माहिती पडलं, डॉक्टरांनी पूर्ण रिपोर्ट चेक केले आमच्या दोघांचे. आणि बघा, आपल्या ज्या आपली जी आई आहे, आता माझी आई आहे, माझ्या सासूबाई आहे, त्यांचे जे शरीर होते पहिले, म्हणजे खूप काम केलं आहे त्या लोकांनी, खूप काम केलं आहे, त्या मानाने आपण काहीच काम नाही करत, तरीही त्यांचे शरीर अजून चांगले आहेत. आणि प्रत्येक आजार हा खूप झपाट्याने वाढतो आहे, प्रत्येक इन्फेक्शन फक्त प्रत्येक म्हणजे कुठल्याही गोष्टीमधनं, हवेमधनं, पाणीमधनं, खाण्यामधून प्रत्येक गोष्ट खूप लवकर व्हायरल होते. त्याच्यामुळे आपण आपल्या तब्येतीविषयी थोडंसं तरी अलर्ट राहिलं पाहिजे, कारण की स्ट्रेस एवढा वाढलेला आहे आजकाल, खूप स्ट्रेसफुल जीवन झालेलं आहे. आणि बघा, आरोग्याविषयी बोलण्यासाठी एवढं आहे ना, खूप काही आरोग्याविषयी बोलण्यासाठी, पण व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. ह्या व्हिडिओमार्फत माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, स्वतःसाठी मिनिमम अर्धा तास काढला पाहिजे. तर इथं रात्री रिपोर्ट आले होते आठ वाजेला, आम्ही रिपोर्ट घेऊन आलो, आम्ही डॉक्टरांना दाखवायला गेलो तर डॉक्टरांनी त्याच्यामधनं असं सांगितलं, माझं बाकी सगळं नॉर्मल निघालं, पण माझं व्हिटॅमिन डी थ्री खूप कमी निघालं. जिथं तीसच्या पुढे व्हिटॅमिन डी डी पाहिजे, थर्टीच्या पुढे, तर माझं आठच निघालेलं आहे. तर आठ असल्यामुळे आणि यांना सोडियम कमी सांगितलं, कोलेस्ट्रॉल यांचा थोडा वाढलेला आहे आणि यांना मीठ थोडं जास्त खायला लावलं. तर आम्ही तो डॉक्टरांकडे आलो होतो, यांचं कोलेस्ट्रॉल थोडं वाढलं आहे, थोडं सोडियम जास्त कमी झालेलं आहे. आणि यांच्या आईवडिलांना म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांना डायबिटीस असल्यामुळे यांनाही काळजी घ्यायला लावली, डायबिटीससाठी तेवढं अलर्ट राहायला लावलं आत्तापासून. आणि मलाही योगा, जिम, एक्सरसाइज असं करायला सांगितलं. तर तर जिथं व्हिटॅमिन डी व्हिटॅमिन डी हे तीसच्या पुढे पाहिजे, तिथं मला फक्त आठ आहे. तर मला चार आठवड्याचे चार इंजेक्शन घ्यायला लावले, त्यानंतर चार आठवड्याच्या गोळ्या घ्यायला लावल्या. आणि यांचंही व्हिटॅमिन डी ट्वेंटी थ्रीच आहे फक्त, तर ट्वेंटी सिक्स सॉरी, तर यांनाही गोळ्या द्या घेतल्या, यांना इंजेक्शन नाही दिले आणि आयर्नही यांना कमी निघालं. तर बघा, एवढा चांगला डाएट केलेला असूनसुद्धा असं होत असतं. त्याच्यामुळे आपण.
त्याच्यामुळे आपण आपल्या स्वतःची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आम्ही एवढी काळजी घेऊनसुद्धा आपल्यामध्ये काही ना काही कमतरता निघत असते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही सगळ्यांनी तुमची स्वतःची काळजी घ्या आणि काळजी घेणं खूप इम्पॉर्टंट आहे, एवढंच मला या व्हिडिओमधनं म्हणायचं असतं, कारण हेल्थ is wealth, Aro wealth, आरोग्य ही संपत्ती असते. तर श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.